मी Arun Ghodake, Shivchintan. शिवरायांनी आपल्या सैन्यांना कडक शिस्त लावली होती. महाराज आपल्या सैन्यांना भरपूर वेतन देत असत, त्यामुळे सैन्यामध्ये नवचैतन्य निर्माण होत असे. खरे पाहता महाराजांच्या अंगी राज्यसंस्थापक, सेनापती, मुत्सद्दी आणि राष्ट्रसंवर्धक समाजधुरीण अशा चारही क्षेत्रातील अंगच्या प्रवृत्ती होत्या. त्या इतक्या शुद्ध, समतोल, नैसर्गिक, व्यापक, विधायक आणि श्रेष्ठ दर्जाच्या होत्या. क्षात्रधर्माचे पालन करणे हे सैनिकांचे आद्य कर्तव्य. त्यांच्या मनावरती ठसवण्यासाठी मुदगल कवीच्या रामायणातील युद्धकांडाचे पारायण प्रत्येक किल्ल्यावर शिबंदीच्या लोकात दररोज रात्री जेवण झाल्यावरती वाचले जाई. अशा रीतीने युद्धकांडाची पारायणे किल्ल्या किल्ल्यातून होत राहिल्यामुळे मराठ्यांचा क्षात्रधर्म जागृत झाला. तसे महाराजांनी सैनिकाधिकाऱ्यांना लिहिलेले पत्र सापडते. तुम्ही बाजारात जाल व फुकट वस्तू आणाल, शेतकऱ्यांना लोवाडून कणसे आणाल, म्हणून तुमच्यासाठी सर्व व्यवस्था केली आहे. गवताची काडी फुकट घेतली तर लोक म्हणतील यापेक्षा मोंगलाई बरी. यामध्ये मोंगलाईचे स्पष्ट वर्णन करताना शिवरायांनी स्वराज्याची रूपरेषा मांडलेली आहे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.